<laughs> हा ना, बाळूमामाची मेंढर. थांबा थांबा, ए पाणी थांब, पाय पड, पाय पड. वा वा.
आबा सावकाश.
<laughs> हा योग आता. हा हरिभक्त परायण अंबादास महाराज खोडवे कुटुंबियांच्या निवासस्थानी बाळूमामाचे पालखीचं विराजमान आणि बाळूमामाची मेंढरं आपल्या ह्या पवित्र ठिकाणी आलेले आहेत. आमचे परममित्र अंबादासजी महाराज खोडवे. बोला महाराज, काय कसं काय? हां राम हा रामकृष्ण हरी. साधू संत येते घरा, तोची दिवाळी दसरा. आणि अशा पर्वकाळात, आषाढी वारीच्या पर्वकाळात संत आपल्या दारात येतात म्हणजे किती भाग्यवान आपण आहोत. कारण उजळले भाग्य आता अवघी चिंता वारले. वा वा <laughs> वा, कसं काय आनंद गगनात मावेना.
चांग भले.
महाराज बोला दोन मिनिटं आता.
नाही काय नाही काय नाही चालेल तुमचं.
<laughs> बोला ना.
हो दादा, हो दादा, हो दादा, हो त्या बारकीचा जरा व्हिडिओ करा.
हा ते काय <laughs>
काढलाय काढलाय त्याच्या. अहो, आता पुढं काय पाणी
बाळा काय करत नाही. ब- उभार काय
ते का
उभार उभार, काय करत नाही, उभार.
थांब की जरा.
माझ्या उभार.
<laughs>
काय इथं हे गहू.
ते नाही घाबरत नाही ती. <laughs> तिला तर लय आवड आहे उलट, <laughs> घाबरत नाही ती.
नाही नाही, काय करत नाही ते बाळा. हा, पाया पड, नमस्कार कर.
गाम्याला म्हणजे ते तेवढे बसणारे तोंड हे असं करा. अरे मोहरा आणा, डांबरी आणा नाही. प- प- आण पुढं आण, पुढं आण. आणखी पुढं आला का तर?
डॉक्टरच्या निवासस्थानी बाळू मामा.